कागल तालुक्यातील वाळवे खुर्द इथल्या महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी पर्यावरण संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण आणि दिशादर्शक उपक्रम राबवला. महिलांनी वड आणि पिंपळाची झाडं लावली आणि त्यांचं संगोपन करण्याची शपथ घेतली. वाळवे खुर्द इथल्या महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी पर्यावरण संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. निसर्गात होणारे बदल आणि त्याचा मानवी जीवनावर होणारा परिणाम चिंताजनक बनलाय. या पार्श्वभूमीवर पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वाळवे खुर्दच्या महिलांनी पुढाकार घेत वड आणि पिंपळाच्या झाडांचं रोपण केलं. आजच्या उपक्रमाद्वारे आम्ही पर्यावरणाच्या संरक्षणासाठी एक छोटंसं पण महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. वटपौर्णिमा हा एक सांस्कृतिक आणि धार्मिक दिवस असला तरी या दिवशी पर्यावरणाचं भान राखणं आवश्यक आहे. या हेतूनं हा उपक्रम राबवल्याचं माजी सरपंच आरती पाटील यांनी सांगितलं. यावेळी गावातील महिलांनी एकत्र येऊन वड आणि पिंपळाची झाडं लावत त्यांचं संगोपन करण्याची प्रतिज्ञा केली. यावेळी बाळासो पाटील, आनंदी असबे, शांताबाई पाटील, पवित्रा बोडके, राधाबाई आळवेकर, मयुरी पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.